एखाद्या I A S अधिकाऱ्याच्या त्याच्या करिअरमध्ये किती बदल्या होऊ शकतात? दहा, पंधरा किंवा जास्तीत जास्त वीस. पण हरियाणामधल्या या ऑफिसरच्या चौतीस वर्षाच्या करिअरमध्ये किती बदल्या झाल्या माहिती आहे? सत्तावन्न. म्हणजे अप्रॉक्स दर सहा महिन्याला त्यांची बदली व्हायची म्हणजे व्हायचीच. ashok khemka त्यांच्या तेहतीस वर्षाच्या करिअरनंतर तीस एप्रिलला रिटायर झाले. भवदीप कांग यांनी त्यांच्या आयुष्यावर एक पुस्तक लिहिलं होतं, त्याचं नावच जस्ट ट्रान्सफर असं होतं. त्यांची हवा एवढी आहे की लोकांनी प्रेमापोटी त्यांना सोशल मीडियावर इमानदारीचं प्रतीक अशी पदवीही दिली आहे. त्यामुळे I A S असोसिएशननं चंदीगडमध्ये त्यांच्यासाठी खास फेअरवेल ठेवलं होतं. पण ashok khemka यांची लोकांना ओळख झाली ती दोन हजार बाराला. त्यावेळी ते अचानक नॅशनल लेवलला चर्चेत आले, जेव्हा त्यांनी हरियाणातल्या गुरुग्राम इथल्या जमीन व्यवहारात कथित घोटाळा उघडकीस आणला. आणि या घोटाळ्यात नाव होतं काँग्रेस नेत्या सोनिया गांधी यांचे जवाई असणारे robert wadra यांचं. आणि हे प्रकरण होतं स्कायलाइट हॉस्पिटॅलिटी आणि real estate company D L F यांच्यातल्या जमीन व्यवहाराचं. ashok khemka हे त्यावेळेला हरियाणा सरकारच्या जमीन नोंदणी विभागात महानिरीक्षक होते. त्यांनी या व्यवहाराचं म्युटेशन म्हणजे जमिनीच्या मालकी हस्तांतरणाची प्रोसेस रद्द केली होती, कारण त्यांना यामध्ये गडबड दिसली होती. या प्रकरणानंतर त्यांची बदली केली गेली. ही त्यांच्या करिअरची त्रेचाळीसावी बदली होती आणि याच प्रकरणानं त्यांना भ्रष्टाचार विरुद्ध लढ्याचं प्रतीक बनवलं आणि मग त्यांचं नाव देशभर गाजलं. पण त्यांच्या या ॲक्शनने त्यांच्यावर पॉलिटिकल प्रेशर वाढलं, त्यांना धमक्या मिळाल्या आणि त्यांची अर्जंट बदली झाली होती. यामुळे मनोहरलाल खट्टर यांच्या सरकारवर प्रश्नही उपस्थित केले गेले होते. दोन हजार तेवीसमध्ये खेमका पुन्हा बातम्यांमध्ये दिसायला लागले, कारण खेमका यांनी खट्टर यांना पत्र लिहिलं आणि भ्रष्टाचार विरोधी लढ्यासाठी अलर्टनेस डिपार्टमेंटमध्ये अपॉइंट करण्याची मागणी त्यांच्याकडे केली. या पत्रात त्यांनी लिहिलं होतं की माझ्या सेवा कारकिर्दीच्या शेवटी मी दक्षता विभागाचा प्रमुख म्हणून सेवा देण्याची माझी इच्छा आहे. जर संधी मिळालीच तर मी तुम्हाला खात्री देतो की भ्रष्टाचाराविरुद्ध खरं युद्ध होईल आणि कोणीही कितीही उच्च किंवा शक्तिमान असला तरी त्याला सोडलं जाणार नाही. या पत्रात त्यांनी नोकरशाहीतल्या कामाच्या एका बाजूला झालेल्या वाटणीवरही टीका केली आणि असं सांगितलं की काही ऑफिसर्सवर बऱ्याच डिपार्टमेंटचा भार आहे, तर काहींवर खूप कमी जबाबदाऱ्या देण्यात आल्या आहेत आणि विशेष म्हणजे त्यांना यानंतर कमी महत्वाचं डिपार्टमेंट दिलं गेलं होतं. ashok khemka हे मूळचे कोलकात्याचे. खेमका यांचं एज्युकेशनल बॅकग्राऊंड हे खूप स्ट्रॉंग आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये त्यांनी I I T खरगपूरमधून कम्प्युटर सायन्स आणि इंजिनिअरिंगमध्ये बीटेक केलं. त्यानंतर त्यांनी मुंबईच्या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ फंडामेंटल रिसर्चमधून कम्प्युटर सायन्समध्ये पीएच डी पूर्ण केली. शिवाय खेमका यांनी बिझनेस ॲडमिनिस्ट्रेशन आणि फायनान्समध्ये एम बी ए केलंय, ज्याची त्यांना पुढे प्रशासकीय आणि आर्थिक गोष्टींमध्ये जास्त मदत झाली. त्यांनी इग्नूमधून इकॉनॉमिक्समध्ये एम ए पूर्ण केलंय. त्यांच्या सगळ्या डिग्रीज पुढे त्यांना त्यांच्या करिअरमध्ये उपयोगात आल्या. एकोणावीसशे नव्वदमध्ये त्यांनी U P S C pass केली आणि ते I A S झाले. पुढे त्यांनी हरियाणा कॅडरची निवड केली आणि त्यांचं हेच एज्युकेशनल क्वालिफिकेशन त्यांच्या प्रामाणिकपणा आणि प्रशासकीय कारकिर्दीचा बेस राहिलं. शैक्षणिक आणि व्यावसायिक स्किल असूनही खेमका यांना केंद्र सरकारच्या पदांसाठी अनेक वेळा दुर्लक्षित करण्यात आलं. दोन हजार बावीस मध्ये त्यांच्या काही बॅचमेट्सना केंद्रात सचिवपदी पोस्टिंग मिळाली, पण त्यांची पात्रता असून सुद्धा त्यांना चान्स दिला गेला नाही. तेव्हा खेमका यांनी एका ट्विटमध्ये आपली निराशा व्यक्त केली होती. हा आनंदाचा प्रसंग असला तरी स्वतःला मागे ठेवल्याबद्दल मी तितकाच निराश आहे. ते पुढे म्हणाले, सरळ झाडं ही नेहमी कापली जातात, मला कोणताही पश्चाताप नाहीये, नव्याने केलेल्या संकल्पाने मी टिकून राहील, असं म्हणत त्यांनी सिस्टमवर आपली नाराजी व्यक्त केली होती.
पण इतकं सगळं होऊनही ते हरियाणातले दुसरे सगळ्यात जास्त बदल्या झालेले ऑफिसर ठरले. कारण यामध्ये पहिला नंबर येतो तो म्हणजे retire I A S officer Pradeep Kasni यांचा. कारण त्यांच्या करिअरमध्ये त्यांची एकाहत्तर वेळा बदली झाली होती. त्यांच्या अख्ख्या करिअरमध्ये त्यांना राजकीय आणि नोकरशाहीच्या प्रेशरला तोंड देण्याची किंमत मोजावी लागली. कारण त्यांनी सातत्याने प्रशासनाच्या कामचुकार गोष्टींवर आणि चुकीच्या गोष्टींविरोधात आवाज उठवला. असे सरकारी ऑफिसर्स आज दुर्मिळ आहेत. आपल्या तेहतीस वर्षाच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक अडचणींना तोंड दिलं. प्रशासन, पारदर्शकता आणि नोकरशाहीच्या स्वातंत्र्याबद्दल त्यांनी उपस्थित केलेले प्रश्न कदाचित आता तसेच राहतील, कारण यावर आता आवाज उठवणारे ऑफिसर ashok khemka हे रिटायर झालेत. पण सामान्य लोक त्यांना कायमच त्यांच्या कामासाठी लक्षात ठेवतील यात शंका नाही. ही माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशीच माहिती पाहण्यासाठी लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.